पक्षांच्या याद्या आता जाहीर व्हायला लागल्या. प्रधानमंत्री असतील, त्यांचा पक्ष असेल, त्यांची लोक असतील, 400 जागाचं टार्गेट ठेवून चर्चा करतायत. किती टक्के मतदान या देशामध्ये होईल कुणाला सांगता येत नाही. राज्यांमध्ये किती टक्के लोक मतदान करतील अजून काही सांगता येत नाही. मतदानाची टक्केवारीच अजून कळली नाही. यांनी मात्र 375 पक्षाला जागा मिळतील असं जाहीर करून टाकलं किंवा 400 जागा तो आकडा पार करणार अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली. महाराष्ट्राला वगळून त्या ठिकाणी इतर 18 राज्यामध्ये 195 उमेदवार जाहीर केले. हे कशाच्या जीवावर निवडून येतील? माझ्या मनात शंका आहे, तुमच्या मनात आहे की नाही माहित नाही, परंतु यांच्यावर विश्वास नाही म्हणून मी आपल्याशी चर्चा करतोय. आणि माझा मुद्दा तुमच्या लक्षात येत असेल, पटत असेल तर तुम्ही सुद्धा चर्चा करा, कारण आपण लाईव्ह चर्चा करूयात. मला सांगा, माझा प्रश्न आहे साधा सरळ की लोकसभेच्या 2024च्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये EVM मध्ये खरंच घोटाळा गडबड केली जाईल का? तुम्हाला काय वाटतं, EVM मध्ये गडबड करून सत्ताधारी भाजपची लोक जास्ती त्यांचे उमेदवार निवडून येतील का? फसवतील का या देशातल्या मतदारांना? का EVM मध्ये गडबडच केली जाणार नाही? EVM वर बऱ्याच जणांचा संशय, माझ्या सहित प्रत्येकाचा संशय आहे, कारण लोक प्रचंड नाराज आहेत, लोक प्रचंड अस्वस्थ आहेत, लोकांमध्ये प्रचंड असंतोष आहे सरकारच्या बाबतीमध्ये. सरकार स्वतःची पाठ स्वतः थापटतंय, इतर लोक त्यांना चांगलं म्हणतात का याच्यावर फार मोठा संशय. म्हणून माझं वैयक्तिक मत आहे की EVM machine मध्ये हे लोक गडबड करून सत्तेवर 100% त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करणार, पण EVM मशीनच हद्दपार केली तर हे गडबड करू शकणार नाहीत. बॅलेट पेपरवर मतदान घ्या. ताईबाई अक्का, तुम्हाला वाटतंय त्या उमेदवाराला जिथं दिसेल ते चिन्ह तुम्ही स्वतः स्वीकारा, पण योग्य माणसालाच मारा शिक्का. परंतु EVM machine हा एक शाप आहे आणि वरदान बॅलेट पेपर शिवाय मिळणार नाही, हेही तितकंच खरं आहे. परंतु कितीही EVM machine मध्ये म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान जरी वापरलं तर शेवटी ते मानव निर्मित आहे. अहो, इलेक्ट्रिकल मीटरमध्ये गडबड करू शकतात लोक, जागेवर रिमोटने ते थांबवू शकतात लोक, मग EVM machine hack का करू शकणार नाही? हा सुद्धा संशोधनाचा विषय. तुम्हाला काय वाटतं? कारण तुम्ही चर्चा केल्याशिवाय किंवा आपण एकमेकांशी बोलल्याशिवाय ते होणार नाही.
आणि तुमच्या संस्काराचा सुद्धा भाग आहे, म्हणजे चांगलं बोललं तर चांगल्या चर्चा करता येतील, वाईट बोललं तर मग त्या चर्चेला काडीचाही अर्थ राहणार नाही. आणि मला असं वाटतं किंवा मला असं तुमच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्या, त्याचं कारण सुद्धा असं आहे की तुम्ही आम्ही कुठल्याही विचारधारेचे असू द्या, पक्षाचे असू द्या किंवा कुठल्याही जात समूहाचे असू द्या, माणूस म्हणून, भारतीय म्हणून तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला एकच मत देण्याचा हक्क अधिकार आहे. मत देणे आपला हक्क आणि अधिकार असताना आमचं मत हे योग्य उमेदवाराला त्या ठिकाणी जात आहे का हे शोधण्याची जबाबदारी कुणाची आहे? आता 400 आकडा होणार नाही, अहो ह्यांचे उमेदवारच ठरलेले नाहीत तर काय, बाकी महाविकास आघाडीचं तर काहीच खरं नाही. म्हणजे ते विरोधी पक्ष म्हणून सक्षम आहेत की नाही याच्यावरच माझ्यासारख्याला शंका आहे. आणि मग तुमचा नाविलाज आहे, तुम्हाला परत एकदा मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पाहावंच लागतं की काय, कारण विरोधात जर सक्षम उमेदवार नसेल तर निवडून कोण येणार आहे? समजा मतदारांनी मतदान जरी नाही केलं, एक माणसाने जरी मतदान केलं आणि ते जर मोदी साहेबांच्या पक्षाला केलं तर तेच निवडून येणार. पण दुर्दैव असं आहे की सक्षम विरोधी पक्ष जाणीवपूर्वक ठेवला जात नाही आणि विरोधी पक्ष सुद्धा एवढा बहादर आहे की स्वतःच्या अहमपणामध्ये एकमेकाला विचारायला सुद्धा नाही. म्हणून मला संशय येतोय काहीतरी गडबड करून यांना परत सत्तेमध्ये यायचं आहे आणि सत्तेमध्ये येण्यासाठी काहीतरी गडबड केली जाऊ शकते. आता बरेच जणांचा प्रश्न असतो, अगोदर बॅलेट पेपर होतं त्याच्यामध्ये घोटाळे व्हायचे, मग आता का घोटाळे होत ना, म्हणजे करणार नाहीत. पण आता पूर्वी CCTV नव्हतं, संरक्षण तेवढी पोलीस यंत्रणा नव्हती, कायदेशीर प्रक्रिया तेवढी सक्षमपणे वापरली जात नव्हती, मॅन पॉवर कमी असल्यामुळं ते सगळं सुरळीत होत नव्हतं. आता सगळ्या गोष्टी त्या पद्धतीनं जर चोख केल्या जाऊ शकत असतील, इतर देशांनी EVM machine नाकारली असेल तर आमच्या देशामध्ये एवढा पुळका कशासाठी? आणि तुमचेच म्हणजे आता काय जाऊ द्या, त्याच्यावर बोलणं आता तरी हे नाही, पण या सगळ्या ह्याच्यामध्ये लोकसभा निवडणुकामध्ये गडबड केल्याशिवाय सत्ताधारी सत्तेवर येऊ शकणार नाहीत आणि विरोधकांची जिरल्याशिवाय विरोधक सुद्धा ताकदीनं निवडणुकीमध्ये उतरणार नाहीत, हे सुद्धा त्रिवार सत्य आहे. बघा, EVM machine मध्ये समजा तुम्ही म्हणाल की गडबड होणार नाही, गडबड केली जाणार नाही, परंतु बऱ्याच अधिकाऱ्यांशी चर्चा केली जे की निवडणूक प्रक्रियेमध्ये त्यांनी ड्युटी केलेली आहे, सेवा बदललेली आहे, किंवा मला त्या मतदान केंद्रावर जायचंय, मला भाजपला मतदान करायचंय आणि मी ज्यावेळेस भाजपचं बटन दाबण्याचा प्रयत्न करेल, बरेच जण म्हणतात करंट लागते ते दाबू नका, मग दुसरं दाबा, ही अंधश्रद्धा आहे. पण मला समजा बटन दाबायचंय आणि बटन जर काँग्रेसला त्या ठिकाणी मत जात असेल, कारण इकडं बटन तर मी मोदी साहेबांचा म्हणजे असा गोंडस हसरा चेहरा बघून त्या ठिकाणी मत देणार, त्यांच्यावर गॅरंटी सहित मतदान करून किंवा त्यांच्या गॅरंटीचा विचार करून, आणि मत जर काँग्रेसलाच जात असेल किंवा इतर विरोधी पक्षाला कुणाला जात असेल किंवा त्रयस्थ अपक्षाला जात असेल, कुणालाही जात असेल, त्याचं कारण सुद्धा असं आहे, ज्यावेळेस मी मशीनचं बटन दाबतो त्यावेळेस त्याच्यातला जो पॉज आहे काही सेकंदाचा, त्या पॉजमध्ये जर गडबड झाली आणि तिकडं त्या व्हीव्हीपॅडवर जर दुसरं चित्र त्या ठिकाणी दिसलं तर याला जबाबदार कोण? मशिनरी आहे, मशीन आहे. आणि तुम्हाला माहितीच तो सांगतो रेफरन्स म्हणून, जर अंधभक्त आता लाईव्ह मध्ये सहभागी असतील तर आहेत ह्याची गॅरंटी मला आहे, कारण की बरेच सगळे अँटिनावाले खाली दिसत आहेत, त्याच्यामुळं ते असणारच आहेत, त्यांचं स्वागत आहे, तेही माझे मित्रच आहेत, ते काही दुश्मन नाहीयेत, वैचारिक वाद चालत राहतो. मला मुद्दा हा चर्चा करायचा आहे की हे जर अशा पद्धतीनं म्हणजे जाणीवपूर्वक होणार असेल, जाणीवपूर्वक होत असेल, EVM मशीनमध्ये जर अशी गडबड होणार असेल तर मग तुमचं जे मत आहे ते मत विनाकारण तुम्ही दुसऱ्याला देताय, गडबड होते. तिथं आता नोटा आणलंय, म्हणजे सगळे उमेदवार लायक नाहीत म्हणून मी मतदान नोटाला करायचं, म्हणजे आपलं मतदान आपण स्वतःच बाद करायचं. याच्यापेक्षा बॅलेट पेपरवर घ्या ना. आणि EVM मशीनमध्ये गडबड होते हे सगळ्यांनी सांगितलंय, सिद्ध केलंय, सुप्रीम कोर्टापर्यंत त्याचे वाद सुरू आहेत. फक्त निवडणूक आयोग त्या ठिकाणी बहिरेपणासारखं लोकांच्या भावनांचा विचार करत नाही. EVM मशीनला नेत्यांचा विरोध आहे की नाही मला माहित नाही, परंतु EVM मशीनला सर्वसामान्य लोकांचा विरोध आहे आणि हे त्रिवार सत्य आहे. आणि गडबड 100% करूनच हे लोक सत्तेवर येणार आहेत. ह्यांची जी म्हणजे हुकुमशाही, दाबदडपशाही किंवा अहमपणा जो आहे, कुणालाही गृहीत धरायचं नाही, कुणालाही विश्वासात घ्यायचं नाही, हम करे सो कायदा या वृत्तीनं ज्या काही निवडणूक प्रक्रिया त्या ठिकाणी चालू असते, चालू आहे, त्याच्यामुळं याच्यामध्ये 100% ही गडबड केली जाणारच आहे.
आणि उमेदवार जर ह्यांचे कमी, कारण जेवढे सर्वे झाले त्याच्यामध्ये निगेटिव्ह आहेत, सत्ताधाऱ्यांना निगेटिव्ह आहे, सत्ताधाऱ्यांच्या बाजूनं कोणीही नाही. याचा अर्थ काँग्रेसच्या बाजूनं आहे असं जर कुणाला वाटत असेल तर तो तुमचा गोड गैरसमज असावा. वेगळाच पर्याय लोकांना दिल्याशिवाय पर्याय राहणार नाही अशी कुजबूज आहे, म्हणून कदाचित इंडिया आघाडीचा जन्म झालेला असावा. परंतु ह्यांच्या तिकीट वाटपाच्या मारामारीमध्ये हा सगळा कार्यक्रम राहिलेला आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, या देशाची सक्षम लोकशाही आज 75 वर्ष पूर्ण करून 76-77 वर्षापर्यंत चाललेली असताना या देशामध्ये जर प्रत्येक माणूस, म्हणजे मी कुठलंही लाईव्ह जरी करत असेल, मी संवाद साधतोय, कारण हे सामाजिक विचारपीठ आहे आणि त्याचा तुमच्या माझ्या विचारांशी जोडणारा हा एक दुवा आहे. मी कुठलाही मुद्दा घेतला तर एक कमेंट तरी असते की ईव्हीएम हटाव देश बचाव. होय, ईव्हीएम मशीन ही आधुनिक मनुस्मृती आहे आणि ती हटवली गेली पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण लोकशाही धोक्यात आणण्याचं, हुकुमशाहीला पाठबळ देण्याचं आणि सगळ्यात महत्वाचं त्या ठिकाणी जाणीवपूर्वक या सगळ्या व्यवस्थेला बदनाम करण्याचं काम ईव्हीएम मशीन करते. आता बऱ्याच जणांना वाटेल कशाला ह्याच्या ईव्हीएम मशीनच्या मागे लागलेत. ईव्हीएम मशीन हटवण्याचा मी परवाच पर्याय सांगितला, अत्यंत सुंदर आहे आणि तो आता मनोज जरांगे किंवा सगळ्या मराठा आंदोलकांनी हा मुद्दा मनावर घेतलाय. प्रत्येक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्या मतदारसंघामध्ये 100-200 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज भरायचे, त्या ईव्हीएम मशीन किती लावतील? असे नुसते मग ते स्टॉल लावल्यासारखे लावायला लागतील आणि मग ते चिन्ह शोधून लोकांना फिरावं लागेल. लक्षात घ्या, ही काय साधी गोष्ट नाही. आणि ईव्हीएमला विरोध करायचा असेल तर ते आता ईव्हीएमला ते मोर्चे बिरचे काढण्यापेक्षा ईव्हीएम आम्हाला नकोय याच्यासाठीच मतदार उमेदवारांची संख्या वाढवायची, त्याच्याशिवाय हे आता म्हणजे शक्यच नाही. आणि असं केल्याशिवायच ईव्हीएम मशीन ही हद्दपार होणार नाही, कुठल्याही मार्गाने असेल. शेवटी आपण लोकशाही संवैधानिक मार्गाने लढा देणारी माणसं आहे. विरोध काय करायचंय? उमेदवारच एवढे उभे करायचे की ती जिल्हाधिकारी सुद्धा हँग झाले पाहिजे, निवडणूक आयोग सुद्धा हँग झाला पाहिजे, असे एवढे उमेदवार. मग शेवटी कागदावरच घ्या आणि मग त्याच पद्धतीनं करा. पण मला असं वाटतं गडबड होईल. तुम्हाला काय वाटतं, ईव्हीएम मशीन मध्ये गडबड होईल की नाही होणार?
बघा, शरद सर म्हणतात 100% गडबड होणार आहे. बापू, मी जरांगे साहेबांचा समर्थक नाही, मी तुमचा समर्थक आहे, तुमच्याच विचाराने काम करतोय. फक्त तुम्ही सारख्या भूमिका बदलता, त्याच्यामुळं आमच्यासारख्या कार्यकर्त्याची मात्र जय भारत होत आहे. अरविंद सर खरंय, बॅलेट पेपरवरच त्या ठिकाणी मतदान केल्याशिवाय, मतदान झाल्याशिवाय तुम्हाला मला सुद्धा मतदान केल्यासारखं वाटणार नाही एक. आणि दुसरी गोष्ट, आपलं मतदान हे आपल्या योग्य उमेदवाराला द्यायचं, कुणालाही देऊ द्या, तो त्याचा वैयक्तिक अधिकार आहे. मी असं म्हणणार नाही की तुम्ही भाजपला देऊ नका आणि काँग्रेसला देऊ नका, काही संबंध नाही. ज्याला द्यायचंय त्याला द्यायचं, पण बॅलेट पेपरवरच द्यायचं. EVM ही हद्दपार झाली पाहिजे. आणि जो काम करतो लोक त्याच्या पाठीशी राहतील. जो नुसतं बोलबच्चन करतो लोकांना तो चेहरा माहीत झालाय. लहान लहान पोरं सुद्धा चेहरा आला गॅरंटीचा तर चॅनल बदलायला लागले. सगळं खोटं आहे. सागर सर, खरी गोष्ट आहे. EVM no, EVM हटाव. EVM हटवण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. मध्ये मगाशी वर फार आमचे वैचारिक जवळचे जे जोशी अण्णावन राहतात ते म्हणतात की हा काँग्रेसचा आहे किंवा हा भाजप विरोधी आहे वगैरे वगैरे. सचिनराव, असं काही नसतं. आमच्या या राज्यातील देशातील मराठा बहुजनांना फक्त तुम्ही संख्येसाठी किंवा भूलतापांना बळी पाडून बहुजनांना ज्या पद्धतीने वापरून घेता आणि महत्वाच्या पदावर तुम्ही आणि तुमची लोक असतात, त्याच्यामुळे तुमच्यावर, तुमच्या विचारसरणीवर त्या ठिकाणी कुणाचा विश्वास नाही. म्हणून तुमच्या विचाराचे विरोधक असू शकतो, तुमचे वैयक्तिक विरोधक असायचा काही संबंध नाही. हा तुमच्या विचारधारेचा भाग आहे. परंतु एक गोष्ट नक्की आहे, हा मगाशी मला एक सांगायचं राहून गेलं, जे जे भाजप भक्त आहेत, अंधभक्त आहेत आणि जे जे विचाराने गुलाम आहेत त्यांच्यासाठी की ज्या भारत इलेक्ट्रॉनिक्स कडून सुरुवातीला EVM machine घ्यायच्या नंतर बऱ्याच कंपन्या मार्केटमध्ये आल्या, पण त्यांची जी बॉडी आहे देशातली EVM मशीनवर कंट्रोल असणारी, किंवा जशी MSCBचं एखादी बॉडी असते, जशी रेल्वेची एखादी बॉडी असते, किंवा तुम्ही कुठलीही संस्था घ्या त्याच्यावर एक अशासकीय समिती सुद्धा असते. त्याच्यावर भाजपचे 3 लोक आहेत गुजरातचे, भाजपचे आहेत. हा, मग मला आता तुम्ही सांगा त्याच्यामध्ये घोटाळा होत असेल की नसेल, होणार की नाही होणार? मी भाजप म्हणजे ते तिथं आहेत म्हणून बोलतोय असं नाही, पुरावाच आहे.
मग हे जर सगळं ठरवून असेल तर मग तुमच्या लोकशाहीचे गुणगान तुम्ही कशा पद्धतीने गाणार आणि मग गडबड होणार का नाही हे तुमचं तुम्ही शोधा. पण हे आपल्या देशात घडतंय, आपल्या देशातून EVM मशीनला विरोध केला गेला पाहिजे. राजकीय पुढाऱ्यांनी नाही केला तर सर्वसामान्य माणसांनी त्याच्यावर बोललं तरी पाहिजे. बाकी उमेदवार जास्त झाले तर काय करायचं बघा तुम्ही आता. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. तुम्हाला जर पटलं EVM मध्ये गडबड होणार आहे असं तुम्हाला वाटत असेल आणि EVM ला विरोध असेल तर आपल्या सगळ्या लोकांपर्यंत ही चर्चा गेली पाहिजे आणि त्यांनी या चर्चेत सहभागी झालं पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद. शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.